माझा क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने अतिशय ताकदीनं निघलेला लॉंग मार्च, याच्यामध्ये बहुसंख्येनं रमाईच्या लेकी, भीमाईच्या लेकी, सावित्रीच्या लेकी आपल्याला दिसत आहेत. आज लॉंग मार्चचा तेरावा दिवस आहे. काल लॉंग मार्चचा बारावा दिवस झाला. आमचा मुक्काम तीसगाव औरंगाबाद येथे झालेला आहे. तीसगाव येथे आमच्या सुंदर राहण्याची आणि जेवण्याची अतिशय व्यवस्थित चांगली व्यवस्था करणारे आंबेडकर चळवळीतील नेते, ज्यांना आम्ही भावी आमदार समजतो, असे आंबेडकरवादी नेते आयुष्यमान अंजन दादा लक्ष्मण साळवे यांचे परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला पुढे जात असताना रस्त्यामध्ये पाणी लागन, डॉक्टरांनी सांगितलं की अशक्तपणा यायला म्हणून एनर्जल घ्या, एनर्जलचे पावडर घ्या. तर परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीला च्या वतीने निघलेल्या लॉंग मार्चमध्ये आम्हाला एक हजार पाण्याच्या बाटल्या आणि एनर्जलच्या बाटल्या देणारे आंबेडकर चळवळीतील आदरणीय सन्माननीय कर्तव्यदक्ष अधिकारी आयुष्यमान रविकांत नाथराव साळवे, माझे मोठे बंधू, राहणार औरंगाबाद, यांनी दिलेले आहे. त्याचा आम्ही सर्व परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने त्या दानाचा आपण टाळ्या वाजवून स्वीकार करूया आणि जोरदार घोषणा देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवेंचा राजश्री शाहू महाराजांचा, भारतीय संविधानाचा. अरे बोलो बोलो अरे जोर से बोलो अरे ताकत से बोलो अरे हिम्मत से बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी तीसगाव येथे आमची सुंदर आणि छान व्यवस्था करणारे सन्माननीय आंबेडकरवादी नेते आयुष्यमान अंजन दादा लक्ष्मण साळवे यांना विनंती करतो की या लॉंग मार्चच्या तेराव्या दिवशी आपण बोललं पाहिजे.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, विजय असो.
आज लॉंग मार्चचा तेरावा दिवस आहे आणि परभणी ते औरंगाबाद हा जवळजवळ दोनशे किलोमीटरचं अंतर काटून हा लॉंग मार्च या ठिकाणी काल संध्याकाळी पोहोचला. आणि यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला आणि त्या परभणीमध्ये संविधानाचं प्रत त्या ठिकाणी तोडण्याचं काम ज्या हरामखोरानं केलं आणि त्या ठिकाणी जे शहीद झालेले आमचे वाकोडे दादा असतील, सोमनाथ असेल, यांना न्याय मिळवून देण्यासाठी व त्यांच्यावर ज्या ठिकाणी ज्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं, त्या आंदोलनाला चिरडून काढण्याचं काम ज्या पोलीस प्रशासनानं केलं त्या विरोधामध्ये त्या पोलिसावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या ठिकाणच्या आंबेडकरी चळवळीला न्याय मिळाला पाहिजे. त्या ठिकाणच्या आमच्या माता भगिनी असतील त्यांच्या घरामध्ये घुसून पोलिसांनी जो लाठीचार्ज केला, कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि जवळजवळ चारशे लोकांवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. आणि ज्यावेळेस वाकोडे दादा असतील किंवा ही संपूर्ण टीम त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, त्या परभणी शहरामध्ये फिरत होती का शांतता सुव्यवस्था राखण्यात यावी, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यावर एक नंबरचा आरोपी त्यांना घोषित करण्यात आलं. व ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे वातावरण जेव्हा पसरली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंदची हाक देण्यात आली आणि त्या ठिकाणी पोलिसांना वाटलं का आता या ठिकाणचं वातावरण खराब होत आहे, म्हणून त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्यावर दबाव आणण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलं. आणि या ठिकाणी महाराष्ट्र सरकारमध्ये दळभद्री सरकार ज्याला आम्ही म्हणतो, देवेंद्र फडणवीस ज्या ज्या वेळेस सत्तेवर बसतो अशा आमच्या आंबेडकरी चळवळ मोडण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होताना दिसत आहे. आणि यासाठी प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस समाजावर अन्याय होतो, आमच्या बांधवावर अन्याय होतो, महिलावर अन्याय होतो, बहिणीवर अत्याचार होतो, त्यावेळेस समाजाने कुठलाही पक्षपात न करता या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे आणि त्यासाठी असे लॉंग मार्च या ठिकाणी काढले जातात. आणि लॉंग मार्चचा उद्देशच आहे का आंबेडकर चळवळीला दबाव जो येतो त्या दबावाला फोडून काढण्याचं काम या लॉंग मार्चच्या माध्यमातून होत आहे. आणि तुमच्या माहिती सांगतो, जेव्हा सोमनाथचं प्रेत परभणी ते औरंगाबाद या ठिकाणी आलं आणि त्या शासकीय रुग्णालयामध्ये जेव्हा होतं त्या ठिकाणची वंचित बहुजन आघाडीची संपूर्ण टीम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी फोन करून सांगितलं या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना की तुम्हाला त्या घाटीमध्ये जाऊन त्याचं संरक्षण करायचं आणि ते प्रेत परभणीपर्यंत कसं येईल त्याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचंय. पण पोलिसांनी त्या ठिकाणी सुद्धा एक डाव राखला आणि त्या ठिकाणी ते प्रेत लातूरला नेण्याचं काम त्या ठिकाणी पोलीस प्रशासन करत होतं. परंतु त्या ठिकाणची संपूर्ण टीम, आंबेडकरी चळवळीची टीम आणि आदरणीय बाळासाहेबांच्या आंबेडकरांच्या कार्यकर्त्यांना, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना जे आवाहन केलं होतं, पाचोड या ठिकाणच्या अंबड पाचोड या रस्त्यावर पोलिसांनी जवळजवळ दोनशे पोलिसांनी ते प्रेत अडवलं. परंतु ते प्रेत त्या ठिकाणी आम्ही पोलिसांची वाद करावा लागला आणि पहिल्यांदा बाळासाहेब आंबेडकरांनी पोलिसांना सांगितलं, जर तुम्ही हे प्रेत परभणीला येऊ दिले नाही तर संपूर्ण महाराष्ट्र पेटेल. त्यावेळेस पोलिसांनी कुठेतरी माघार घेतली आणि त्या ठिकाणचं ते प्रेत परभणीमध्ये आणलं आणि त्या ठिकाणच्या परभणीमध्ये जवळजवळ पन्नास हजार ते लाख जवळजवळ त्या ठिकाणी समुदाय त्या ठिकाणी अंत्ययात्रेमध्ये जमा होता. आणि त्यावेळेस वाकोडे दादा आम्हाला त्या ठिकाणी भेटले, त्यांना छातीचा त्रास होत होता. त्यावेळेस त्यांना सांगितलं, आम्ही आम्ही आमच्या हाताने त्यांना बाजूला घेतलं आणि त्यांना सांगितलं की आपण रुग्णालयात जाऊन यासाठी तपासणी करा. परंतु ते म्हणले पहिले अंत्यविधी होऊ द्या. अंत्यविधी झाल्यानंतर ते लगेच दवाखान्याकडे निघाले. परंतु जवळजवळ आम्ही पन्नास किलोमीटर बाजूला आलो, आम्हाला फोन आला का वाकोडे दादा या जगातून निघून गेले. म्हणजे विचार करा की ज्या दबाव तंत्र जे होतं, शासनाचं दबाव तंत्र, पोलिसांचं दबाव तंत्र, त्याचा त्यांच्यावर परिणाम झाला आणि त्यांचा त्यामध्ये मृत्यू पडला. आमच्या भीमनगर असेल त्या ठिकाणचं त्या वस्त्यामध्ये जेव्हा आम्ही बाळासाहेब आंबेडकरांबरोबर फिरलो, त्या ठिकाणच्या महिलांनी जी अवस्था सांगितली, शासकीय रुग्णालयामध्ये बघितलं की जे अन्याय केला, ज्या महिलावर ज्या पोलिसांनी मारहाण केली, अशी मारहाण होती का सांगता येत नाही, की बेकार मारहाण त्या ठिकाणी करण्यात आली होती. म्हणून त्याला न्याय मिळण्यासाठी हा लॉंग मार्च आहे. कारण ज्या अन्याय झाला, ज्या कार्यकर्त्यावर असेल, महिलावर असेल, जो अन्याय झाला आणि त्या अन्यायाला जर वाचा फोडत नसेल, महाराष्ट्रामधील प्रशासन आजही त्या लोकांवर गुन्हे दाखल करत नाही, एकही आरोपी त्या ठिकाणी अटक करत नाही. मग ही भूमिका कशी आहे? मग आम्ही माणसं नाहीत का? त्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून हे लॉंग मार्च या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून मी आवाहन करेल, समोरच्या प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांनी, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याने या लॉंग मार्चमध्ये सहभागी व्हावं हे त्या ठिकाणी आवाहन करतो आणि आपल्याला पुढील याच्यासाठी शुभेच्छा देतो का लवकरच आपल्याला न्याय मिळावा हीच या ठिकाणी भूमिका मांडतो. जय भीम. नमो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फडणवीस सरकार मुर्दाबाद, फडणवीस सरकार फडणवीस सरकार.
तर परभणी येथून निघालेले निघालेला लॉंग मार्च आपल्या तिसगाव येथील बोधिसत्व ध्यान साधना केंद्रामध्ये मुक्कामी होतं. काय व्यवस्था केली होती आणि कशी व्यवस्था होती?
काल परभणी येथून मुंबईला जाणारा जो लॉंग मार्च होता याचा कालचा मुक्काम बोधिसत्व ध्यान साधना केंद्र या ठिकाणी होता आणि या ठिकाणी पंचक्रोशीतील सर्व बौद्ध बांधव, उपासक व सर्व समाजातील, बहुजन समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. आणि जो लॉंग मार्च आला त्यामध्ये लॉंग मार्चमध्ये सहभागी असलेले परभणी येथील त्या परिसरातील महिला उपासिका, मानव प- संपूर्ण नेते मंडळी, पदाधिकारी उपस्थित होते. त्यांची या ठिकाणी जेवणाची, राहण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आणि त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना मेडिसिन डॉक्टरच्या माध्यमातून, वाळूज हॉस्पिटलच्या माध्यमातून मेडिसिन या ठिकाणी उपलब्ध करून दिली. ज्यांना पायाला जखमा वगैरे झाला होता त्यांना ट्रीटमेंट या ठिकाणी वाळूज हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल करडे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली आणि या परिसरातील सर्व कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केली होती. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि आज त्याचा या ठिकाणून वाटचाल पुढच्या गावासाठी झालेली आहे. पुढच्या गावातही त्यांच्यासाठी अतिशय सुंदर अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या माध्यमातून मी एवढंच सांगेल का लॉंग मार्च हा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि शासनाने याची खबरदारी घ्यावी, जेणेकरून असे अन्याय करणाऱ्या लोकांविरुद्ध कारवाई तात्काळ शासनाने करावी. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला माझं या माध्यमातून आव्हान आहे की आपण या लॉंग मार्चला जास्त न पळवता त्याची तात्काळ दखल घेऊन संबंधित आरोपीवर तात्काळ कारवाई करावी. तिन्ही जे या ठिकाणी दुःखद असे निधन झाले, मग ते संतोष देशमुख असू शकतो, सोमनाथ सूर्यवंशी असतील, विजय वाकोडे दादा असतील, यांना न्याय मिळावा. न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. शासनाने खबरदारी घ्यावी, अन्यथा यामध्ये जनाक्रोश मोठ्या प्रमाणात होण्याचे जास्त चान्सेस आहेत.
मराठा आरक्षणा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी लॉंग मार्च काढला, पदयात्रा काढल्या, स सरकार त्याला सामोरं जातं, त्यांचा प्रतिनिधी जातो, चर्चा करतोय, परंतु बारा दिवस झाले लॉंग मार्च सुरू आहे, तरीही सरकारचा कोणताही आमदार किंवा लोकप्रतिनिधी किंवा मंत्री यांच्याशी चर्चा करायला येत नाही. सरकारचं दुर्लक्ष आहे.
शंभर टक्के दुर्लक्ष आहे की या महाराष्ट्रामधील पुरोगामी विचारसरणीमध्ये असेल किंवा आंबेडकरी चळवळ समाप्त करण्याचं ध्येय या सरकारचं आहे. भाजपा प्रणित असेल किंवा संघाचं सरकार म्हणून या ठिकाणी या राज्यामध्ये या देशामध्ये आहे. आंबेडकरी मुवमेंट जोपर्यंत चालू आहे, आंबेडकर आंबेडकरवाद आणि संघाचा वाद हा काय मनुवाद वाद जो आहे तो खऱ्या अर्थाने या देशामध्ये दिसून येतो. म्हणून जरांगे पाटलाचं आरक्षणाला संरक्षण देणारं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं का त्या ठिकाणचं जो मराठा मोर्चाचं जे आंदोलन झालं, लाठीचार्ज पोलिसावर झाला, त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यावर कारवाई करण्यात आली नाही. परंतु आंबेडकरी चळवळीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान प्रती जे आहे त्या ठिकाणी तोडण्यात आले, त्याविरुद्ध जे कार्यकर्त्यांनी जनाक्रोश केला, रस्त्यावर उतरले, त्यांच्यावर मात्र या ठिकाणी कारवाया करण्यात आल्या. या माध्यमातून आपल्याला दिसून येतं का खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळ समाप्त करण्याचं काम, विद्यार्थी घडवण्याचं काम जे आंबेडकरी चळवळीमध्ये होते त्या विद्यार्थ्यावर अन्याय करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळं या सरकार हे खऱ्या अर्थानं शोषित पीडित वंचितांचं सरकार नाही आहे. म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी परभणीमध्ये येऊन मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं होतं का या महाराष्ट्राला जर पेटवायचं असेल तर आपण कारवाई थांबवा, अन्यथा या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन किंवा महाराष्ट्र बंदची हाक बाळासाहेबांनी दिली आणि त्या माध्यमातून सर्व नेत्याला परभणीमध्ये जावं लागलं. कारण आदरणीय बाळासाहेबांनी जी भूमिका घेतली नसती ते महाराष्ट्रातील जे सरकार आहे एकही मंत्री, आमदार, खासदार त्या ठिकाणी जाऊन या कुटुंबाला भेट दिली नसती, हे आपल्याला माहिती आहे.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याराला कडक कारवाई व्हावी ही पण लॉंग मार्चची मागणी आहे, परंतु बहुजन समाज या मो लॉंग मार्चमध्ये फारसा सहभागी होताना दिसत नाही. काय आवाहन करणार त्यांना?
कारण या माध्यमातून जसं आता तुम्ही विचारलं का संतोष देशमुख यांचं क्रूर हत्या करण्यात आली, ज्या सरपंचानं एका सोनवणे कुटुंब मागासवर्गीय कुटुंबाची भूमिका मा मांडण्याचं काम त्या ठिकाणी केलं, त्या ठिकाणी या आकाबोका ज्याला म्हटलं जातं, ज्या जो कराडा आहे त्याला अभय देणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी तो खून केला. आणि बहुजनांना किंवा जे बाकीचे इतर समाजाला मी आव्हान करेल का तो माणूस होता, त्या माणसाची हत्या करण्यात आली. शासन या ठिकाणी जर काही चुकलं असेल तर शासनामार्फत कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु या ठिकाणी फक्त जे नेतृत्व लॉंग मार्च दिसतंय, लोक लॉंग मार्च म्हणजे आंबेडकर समाज असा समजला जातो, परंतु या ठिकाणी लॉंग मार्च म्हणजे प्रत्येक समाजावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या लॉंग मार्चच्या माध्यमातून असतंय. म्हणून यामध्ये इतर समाजाने सुद्धा सहभागी झालं पाहिजे, परंतु राजकीय याला वळण या ठिकाणी लावण्याचं, धर्मांतर वळण लावण्याचं काम या ठिकाणी होतंय. धर्मा धर्मामध्ये जे तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करतंय आणि संघ करतंय, म्हणून या ठिकाणी इतर समाजामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत नाही.
या निमित्ताने आंबेडकरी अनुयायांना काय आवाहन करणार?
मी या माध्यमातून आंबेडकरी अनुयायांना एवढंच आवाहन करेन का जो लॉंग मार्च निघाला आहे का या देशामध्ये या राज्यामध्ये जे जे अन्याय होतात त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या लॉंग मार्चच्या माध्यमातून होत आहे. म्हणून या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करेन की या लॉंग मार्चमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि लॉंग मार्चला येणाऱ्या कार्य जे कार्यकर्ते त्यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, जे नेतृत्व करत असतील त्यांना या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम समाजानं केलं पाहिजे, जेणेकरून या भविष्यामध्ये असे अन्याय या ठिकाणी होणार नाही याची आंबेडकर चळवळीने दक्षता घेतली पाहिजे.